कदम, युवा अध्यक्ष योगेश ठोंबरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने, सचिव ज्ञानेश्वर शेजूळ, कार्यालय प्रमुख हिरा चव्हाण, कार्याध्यक्ष अनिल राठोड, खजिनदार समाधान वाघ, कल्याण सचिव पुंजाराम शेजूळ, कल्याण युवा अध्यक्ष अंकुश झिरपे, कल्याण कार्याध्यक्ष गणेश फुके, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर गवळी, नाका अध्यक्ष रामेश्वर शेजूळ, निवासी नाका सचिव मिठू पवार, उपविभाग अध्यक्ष अमर कायटे, जिल्हा उपाध्यक्ष अंगत म्हस्के, पदाधिकारी नवनाथ माने, समस्त कामगार संघटना, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजेंद्र वाघ आणि राहुल राजपूत यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ.
आपला वाढदिवस साजरा करायचं काय हे असं असतो की आपण वाढदिवस जर साजरा केला ते कार्यकर्त्याला जोश येतो की आपण आपल्यासाठी ते वर्षभर काम करतात आणि आपण त्यांच्यासाठी एक दिवस द्यायलाच पाहिजे माझा तर हे. आणि कार्यकर्ते त्याच्यामुळं आपल्या वर्षभर आपल्यासाठी राब राब राबतात संघटनेसाठी, त्याच्यामुळं कार्यकर्त्याचा आपण वाढदिवस साजरा करतो. आणि वाढदिवस आपले प्रत्येक कामगाराला कशी योजना मिळवता येईल, गोरगरिबाला कसं फायदा देता येईल हे आपले कार्यकर्ते अवघ्या रात्र दिवस झटत असतात. त्याच्यामुळं आपण या कार्यकर्त्यांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या आपण संघटनेच्या ऑफिसला दरवेळेस आपण इथं बलून जोरात थाटामाटात स्वागत करतो त्यांचा आणि बर्थडे साजरा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. त्यांना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना दोघांनाही असा आशीर्वाद देव.
पदाधिकारी प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस खूप मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरा करत असतो. त्याप्रमाणे आज राजेंद्र वाघ साहेब आणि राहुल भाऊ यांचा देखील वाढदिवस या ठिकाणी खूप थाटामाटात अत्यंत जल्लोषामध्ये साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्येकाचा वाढदिवस याच्यासाठी साजरा करतो की आपण प्रत्येकजण या ठिकाणी उपस्थित राहून एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण किंवा आपल्या संघटनेच्या ज्या योजना आहे, येणाऱ्या काळामध्ये आपले ध्येय धोरणं काय आहे या ठिकाणी समजून घेण्यासाठी आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतो. वाढदिवस हा वाढदिवस प्रत्येक माणसाचा होत नसतो. काही जण आपल्यासाठी योगदान देत असतात, समाजासाठी योगदान देत असतात, कामगारांसाठी त्यांचं कार्य असतं, त्यामुळे आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. काल आमच्या नातेवाईक तसेच मित्र पोपटरावजी पवार साहेब यांचाही वाढदिवस MIDCला खूप मोठ्या थाटामाटात आणि एका सभागृहात एकदम सगळ्यात चांगला वाढदिवस आणि मोठ्या ताकदीने वाढदिवस काल चांगला झाला. तसंच आज यांचा राजेंद्र भाऊ आणि राहुल भाऊचा पण वाढदिवस आहे. मी दोघांनाही माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.